मतदार याद्यांच्या संदर्भात भरपूर चर्चा होताना दिसत आहे, पण आपल्याला माहीत आहे का की कोणत्या क्रमांकाचा फॉर्म नेमका कशासाठी वापरला जातो? जर आपण भारतात राहणारे नवीन मतदार असाल तर आपल्याला फॉर्म क्रमांक सहा भरून आपली मतदार नोंदणी करता येते. जर आपण भारताच्या बाहेर राहत असाल, म्हणजेच आपण अनिवासी भारतीय असाल, तर आपल्याला फॉर्म क्रमांक सहा ए भरून आपली मतदार नोंदणी करता येते. जर प्रस्तावित नवीन मतदार नोंदणीला आपला विरोध असेल किंवा आपल्याला स्वतःचे नाव मतदार यादीतून वगळायचे असेल तर आपल्यासाठी फॉर्म क्रमांक सात उपलब्ध आहे. जर आपल्याला काही दुरुस्ती करून हवी असेल किंवा आपला पत्ता बदलला असेल तर आपल्यासाठी निवडणूक आयोगाने फॉर्म क्रमांक आठचा पर्याय उपलब्ध करून दिला आहे. या संदर्भात येणाऱ्या काळातील एम पी एस सीच्या परीक्षेत कदाचित जोड्या लावाचा प्रश्न येऊ शकतो. धन्यवाद.